नमस्कार मंडळी, अतिशय सोपे आणि झटपट होणारे रव्याचे पापड, रव्याचे पळी पापड, अतिशय चविष्ट खमंग कुरकुरीत रव्याचे पापड हे कसे बनवायचे हे आपण व्हिडिओत बघणार आहोत. काही मिनिटांमध्ये म्हणजेच 10 मिनिटात हे पापड संपूर्ण तयार होतात. इतके करायला सोपी झटपट हे पापड दिसायलाही खूप सुंदर आहे आणि चविष्ट आहेत. तर रेसिपी बघून तुम्हालाही अवश्य करावेसे वाटतील, कारण हे झटपट होणारे आहे, झंझट नाही आणि खायला अतिशय खमंग आहेत, कुरकुरीत आहेत. तर यासाठी आपल्याला 1 वाटी रवा घ्यायचा आहे. जर आपल्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्या, म्हणजे आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. रव्याचे पापड बनवायला 1 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा पापड खार, अर्धा चमचा जाड मिरचीचं कूट. अशा प्रकारचं बाजारामध्ये चिली फ्लेक्स म्हणून मिरचीचं कूट मिळते, तर तेही तुम्ही वापरू शकता, किंवा जर घरची मिरची आपण बारीक केलेली आहे तर ते किती तिखट आहे त्यानुसार घ्यायची आहे. सुकलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ. तसेच बारीक रवा 1 वाटी घेतला तर आपल्याला 8 वाटी त्याच वाटीने, ज्या वाटीने रवा घेतलेला आहे मोजून त्याच वाटीने 8 वाटी पाणी घ्यायचं आहे. तर एक कुकर घ्यायचा, कुकरमध्ये पाणी टाकायचं आहे आणि गॅस पेटवून पाणी गरम करायला ठेवायचं आहे. रव्याचे पळी पापड बनवायला हे प्रमाण अतिशय परफेक्ट आहे. 1 वाटी रवा, 8 वाट्या पाणी. त्यानंतर अर्धा चमचा पापडखार टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता पाणी मस्त गरम झालेलं आहे, म्हणजेच पाण्याला उकळी आलेली आहे. गॅस कमी करायचा, एका हाताने चमचा फिरवायचा आणि दुसऱ्या हाताने यामध्ये थोडा थोडा रवा सोडायचा. रवा मस्त पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे, व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे. तर आपण बघत आहात का यामध्ये एकही गुठळी तयार झालेली नाही आणि दाटसरपणासुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. तर आता कुकरचं झाकण बंद करायचं आहे, शिट्टी अजिबात लावायची नाही आणि कमी गॅसवरती 2 मिनिट रवा शिजवून घ्यायचा आहे, 2 ते 3 मिनिट बस. 3 मिनिट झाल्यानंतर गॅस बंद करायचा. 3 ते 4 मिनिटामध्ये कुकर थंड झाल्यानंतर कुकर उघडायचा आहे. आता यामध्ये आपण चिली फ्लेक्स, तीळ आणि कोथिंबीर टाकणार आहोत. जर तुमच्याकडे वाळलेली सुकलेली कोथिंबीर असेल तर ती वापरा किंवा ताजी कोथिंबीर वापरली तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे सुकवलेली कोथिंबीर आहे, गावरान कोथिंबीर आहे, तर मी ती टाकणार आहे. तर तुम्ही बघत आहात का आपलं जे मिश्रण आहे, रवा आहे, तो दाटसर झालेला आहे आणि एक जीवसुद्धा झाला आहे, म्हणजे पाणी वेगळं किंवा रवा वेगळा असं दिसत नाही.
नीट मिक्स करायचं आहे. थोडंसं हे मिश्रण थंड झालं म्हणजे आपल्याला प्लास्टिकच्या पिशवीवरती पळी पापड बनवायचे आहेत. तर सुकलेली कोथिंबीर टाकली, नीट आता मी ढवळून घेणार आहे. बघा, जास्तीत जास्त 4 ते 5 मिनिट याला वेळ लागलेला आहे आणि पटापट आपण या प्लास्टिकच्या शीटवरती अशा प्रकारे आता हे मिश्रण टाकत आहोत. आधी 4-5 वेळा टाकून घ्या आणि नंतर त्याला थोडंसं किंचित आकार द्या. अशा प्रकारे हे झटपट पापड तयार होतात. ज्याप्रमाणे दुकानामध्ये नळ्या विकायला असतात, आमच्या गावासाईडला पोंगे म्हणतात, तर त्याची जशी चव असते तशीच या पापडाची चव लागते. खूप खमंग आहे, कुरकुरीत आहे आणि अतिशय टेस्टी आहे. करायला जास्त वेळ लागत नाही, काही मिनिटांमध्ये हे पापड तयार होतात. अशी ही झटपट सोपी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर अवश्य करून बघा आणि खाऊन बघा. मी छोट्या छोट्या आकारामध्ये हे मिनी पापड तयार केलेले आहे. तुम्हाला जेवढे मोठे बनवायचे तेवढे मोठे बनवू शकता. छोटे पापड बनवले तर त्याचा फायदा असा आहे का कमी तेल घेऊनही आपण हे पापड तळू शकतो. म्हणजे फोडणीला जेवढं तेल आपण घेतो त्याच्यापेक्षा थोडंसं किंचित जास्त घेतलं म्हणजे तेवढ्या तेलातही हे पापड तळू शकतो. अशा पद्धतीने सर्व पापड करून घ्यायचे आहेत. आणि एक गोष्ट म्हणजे शेवटपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही आणि पापड झटपट आपण करू शकतो. यदा कदाचित जर तुमचं मिश्रण घट्ट झालं तर त्याच्यावरही इलाज आहे. चमच्याने हे मिश्रण प्लास्टिकच्या शीटवर टाकायचं आहे, त्याच्यावरती एखादी प्लास्टिकची शीट ठेवायची आहे आणि चमच्याने त्याला आकार द्यायचा आहे. अशा रीतीनेही तुम्ही पापड तयार करू शकता. आणि मस्त हे पापड फॅनखाली सुकवा किंवा उन्हात सुकवा. तर मी फॅनखाली सुकवलेले आहे, परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी हे थोडा वेळ उन्हात ठेवलेले आहे आणि त्यानंतर पापड सहज प्लास्टिकच्या सीटवरून वेगळे होतात. थोडीफार जी प्लास्टिकची पिशवी आहे ती हाताने खेचायची आणि सहज रीतीने हे पापड काढून घ्यायचे. तर बघा, अशा रीतीने आपल्याला हे पापड काढायचे आहे. आणि आपल्याला काढताना लक्षात येतेच की पापड किती सुकलेला आहे, किती ओला आहे. तर काही ठिकाणी पापड ओलसर दिसतात, तर ते उलटे करून आपल्याला सुकवायचे आहेत. तर बघा, काही काही ठिकाणी आपल्याला पापड ओलसर दिसतो, कारण पूर्ण पापड एकसारखा होणं शक्य नाही. एखाद्या ठिकाणी तरी थोडंसं जाडसरपणा राहतोच. तर त्या रीतीने पापड उलट करून मस्त सुकवायचे आहेत. हे बघा, दिसायला पापड खूप सुंदर दिसतात. छान प्रकारे पापड तयार झालेले आहे आणि एक दिवसात सुकलेले सुद्धा आहेत.
आवाजही मस्त टन येतोय, म्हणजे पापड मस्त सुकलेले आहेत. सध्या उन्हाळा ऋतू सुरू आहे आणि या उन्हाळ्यामध्ये पशुपक्ष्यांना पाणी ठेवा आपल्या खिडकीमध्ये, आपल्या शेतावरती किंवा अंगणामध्ये, कारण भरपूर ऊन आहे आणि पशुपक्ष्यांना पाण्याची खूप गरज आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये कावळ्याचा आवाज येत असेलच. तर आमच्या इथे खारुताई येते, कबूतर येतात, कावळा येतो आणि चिमण्या येतात आणि त्यांच्यासाठी छोट्या छोट्या मटक्यामध्ये मी पाणी भरून ठेवलेलं आहे. तर ते पिण्यासाठी हे पक्षी आमच्या इथे येत असतात. ते बघून मनाला खूप आनंद होतो की आपण काही ना काहीतरी पक्ष्यांसाठी करतोय, आत्मिक सुख मिळते. तर पापड मस्त तळून झालेले आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. अशाच प्रकारचे नवनवीन पारंपरिक व्हिडिओ बघण्यासाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti हे चॅनल बघत राहा. तर मी काही पापड छोटे छोटे बनवले आहेत आणि काही मोठे बनवले आहेत. तर छोटे पापड जे आहेत ते नैवेद्यासाठी ताटामध्ये आपण सहज ठेवू शकतो आणि जागाही कमी लागते. तर तुम्हाला कसे बनवायचे, छोटे बनवायचे किंवा मोठे बनवायचे, त्यानुसार पापड बनवा आणि त्याचा आनंद घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी खा, निरोगी राहा. धन्यवाद मंडळी.